हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून ओळखला जाणारा धुळे त्या मानाचा गणपती म्हणून ओळख असलेला खुनी गणपतीची मिरवणुकीला आता सुरुवात झालेली आहे. आजपासून गणरायाच्या उत्सवाची या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि आजपासून धुळे शहरातील प्रत्येकाच्या घरामध्ये गणेश मूर्त्यांच्या प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. तत्पूर्वी धुळे शहराचा मानाचा गणपती म्हणून ओळख असलेल्या खुनी गणपतीची देखील मिरवणूक आता या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. अगदी पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी ही मिरवणूक दरवर्षी काढण्यात येते. टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये फुलं उधळत या ठिकाणी मिरवणूक काढण्यात येते. काही मंडळाचे पदाधिकारी आपल्या सोबत आहेत. त्याला काय सांगाल, खुनी गणपतीची मिरवणुकीला सुरुवात झाली आहे, काय नेमका इतिहास आहे?
नेमका इतिहास असा आहे की 1895 साली खांबेटे गुरुजी, लोकमान्य टिळकांच्या हस्ते खांबेटे गुरुजी यांच्या हस्ते गणेश उत्सवाला या ठिकाणी सुरुवात झाली. त्यावेळी थोडक्यात हिंदू मुस्लिम यांच्यामध्ये वाद निर्माण झाले. इंग्रज सरकारने गोळीबार केला व त्या ठिकाणी शाही जामा मस्जिद 1000 वर्षापूर्वीची जी होती त्या ठिकाणी खून पडले म्हणून त्या मस्जिदीला खुनी मस्जिद व या गणपतीला खुनी गणपती म्हणून ओळखले जाऊ लागले. 130 वर्ष पूर्ण झालेले आहेत. 130 वर्ष या परंपरेला लाभलेले आहेत व हिंदू मुस्लिम एकतेचा गणपती म्हणून ओळखला जातो. कारण की इंग्रज सरकारने त्या दंगलीनंतर हिंदू मुस्लिमची बैठका घेतल्या व एकमेकांच्या धर्माचा आदर करण्याचे त्यांनी शिस्तबद्ध पद्धतीने परंपरा त्या काळी ठेवली व त्यानुसार मुस्लिम बांधव देखील खुनी मस्जिदीजवळ गणपतीची पूजा अर्चा करण्यासाठी, फुलं उधळण्यासाठी, स्वागत करण्यासाठी येतात.
नक्कीच विसर्जनाचं काय नेमकं महत्व आहे?
विसर्जनाचं नेमकं महत्व म्हणजे या गणपतीचं विसर्जन सर्वात आधी होतं आणि पूर्ण खानदेशामध्ये एक गाव एक गणपती सर्वप्रथम या गणपतीला पूजनीय मानलं जातं आणि नवसाला पावणारा गणपती म्हणून ओळखलं जातं. पुणे मुंबईच्या लोकांच्या स्वप्नात देखील गणपती येतो आणि ते लोक देखील या ठिकाणी दर्शनाला येतात म्हणून. आणि विसर्जनाचा म्हणजे जो मार्ग असतो तो आजपर्यंत कधी बदललेला नाहीये. ज्या मार्गाने आता गणपतीची पालखी आपण चतुर्थीच्या दिवशी बसवतोय, विसर्जनाचा देखील ज्या पद्धतीने पारंपरिक मार्ग आहे तोच मार्ग असतो, मार्ग कधी बदलत नाही. व गणपती 1:30 वाजता आरती करून त्या ठिकाणून निघतो आपल्या गणपती मंदिरापासून, तर खुनी गणपती मंदिराच्या पाठीमागे पंचवटीकडून या गणपतीचं 7:30 वाजता 8 वाजेच्या दरम्यान विसर्जन देखील गणपतीच्या पाठीमागे पांझर नदीच्या या पांझर नदी पात्रात होत असतं.
नक्कीच आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हिंदू एकता मुस्लिम एकतेचा प्रतीक म्हणून असलेला खुन्या गणपतीची मिरवणूक आता या ठिकाणी सुरुवात झाली आहे आणि अत्यंत मानाचा आणि महत्वाचा गणपती म्हणून या गणपतीकडे पाहिलं जातं. NDTV मराठीसाठी नागिंद मोरे, धुळे.